आमचं जे आहे लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे, त्याच्यावरतीच आजचा व्हिडिओ आधारित आहे, तर तेच सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे काय, मजेत असणार. आणि इकडं आहे मनस्वी. काय करताय म्हणू तू?
रांगोळी करत.
इकडे दाखव सर्वाला. नमस्कार करा इकडे सर्वांना.
नमस्कार.
व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. हा, इकडे बघ.
नमस्कार.
हा, आणि नमस्कार केलेला तिनं. आणि बघा कशी रांगोळी काढत आहे. तर काय आहे शोक आहे आणि काय गुण आहे तर. वा रे वा.
हे पण मला सुपारी सापडली.
सुपारी पण आहे का त्यामध्ये? कुठला कलर आहे तो?
White colour.
<laughs> White colour आहे का? सर्व व्हाईटच कलर असतात. बस झाली का तुझी रांगोळी काढणं? रांगोळी काढणं झाली?
राहिली नाही.
ती राहिली का?
ही राहिली.
हा, नाही बघा रांगोळी काढणं तिची. अरे वा, डिझाईन येते तुला काढता? डिझाईन पण काढता येते? तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशी काढली रांगोळी. तर चला आता आतमध्ये चलायचं.
हे पण मी ना सांगतो रांगोळी काढली तर.
हा, छान छान काढली, छान छान काढली. चल चल आतमध्ये. आणि इकडे मस्त आज आपण आलेला आहे. तू म्हणसाल कुठं? तर आज झालेलं इकडच्या घरी. मनस्वी दिसली असेल तुम्हाला, म्हणजे आपण आज आहे मनस्वीच्या घरी, इकडल्या घरी. हां, आणि आई पण आलेली इकडं.
चला चला दिवाळी आली.
राधिका पण आहे.
नमस्कार.
आणि आज आपला व्हिडिओ आधारित आहे. आज तुम्हाला सांगितलंच आहे काहीतरी राहणार आहे आज. आणि इकडे म्हणू काय ते झालं नाही का तुझी रांगोळी?
रंग.
आणि इकडे बघू दे तुझा बॉक्स रांगोळीचा. इकडे आण, दाखव काकूला.
पाहू दे. अगं बाई, छान छान आहे का? काढते रे तुला रांगोळी?
हा.
कुठं काढली तू?
तिथं.
इथे काढली का?
छान छान रांगोळी काढली तिनं.
पूर्ण मिक्स कलर करून ठेवले.
हे रंग कलर.
मम्मीला भरून मागायचं नाही फुल. दुसरे दुसरे कलर ते म्हणा, वेगवेगळे कलर.
खूप सारे कोणकोणते कलर पाहिजेत? तिनं व्हाईटच कलर सांगितलं. आणखी कलर?
हे सुपारी ठेवायची अशी आणि हे याच्यात टाकायचं म्हणजे गोल पडून जाईल.
तर असं आहे रांगोळी वगैरे काढणं.
रंग कलर.
आणि विशेष आपला आज आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगायचं, आमचं जे आहे लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे, त्याच्यावरतीच आजचा व्हिडिओ आधारित आहे.
रंग कलर. मम्मी कलर.
तर तेच सांगणार आहे. कारण काल मी तुम्हाला बरेचसे प्रूफ दिले. काय प्रूफ सांगितलं?
याच्यात टाकायचं हे रंग मम्मीला मागायचं.
भेटीचं. म्हणू शांत बस बरं इकडेच. हे कोण आहे?
अरे कोण आहे मी?
मी.
मी.
तुझं नाव काय? तुझं नाव?
मनस्वी.
पूर्ण नाव सांग.
मनस्वी.
पप्पाचं?
बापाचं का अमोल वरडे.
हां, असं नाव सांगितलेलं आहे. आणि आई पण आहे. नमस्कार घेतलेलाच आईचा सर्वांचं. तर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे गिफ्ट वगैरे दिले, तुम्ही गिफ्ट पण पाहिले असेल कुठले दिले. आणि एका कॉलेजमध्ये शिक्षण झालेलं आहे, है ना?
मग शिक्षण झालं तर काय?
हां, तर माझं म्हणणं सर आमचं जे आहे ते लव्ह मॅरेज आहे.
नाही, असंच नाही शकत.
का बरं?
नाही, मी तर पाहिलं नव्हतं तुम्हाला.
पाहिलंच असेल, भेट झालीच असेल.
नाही.
अरे एका शाळेमध्ये, एका कॉलेजमध्ये. आणि हां, आणि विशेष म्हणजे एकाच ठिकाणी झालेलं आहे सर्व ठिकाण पाहिलं असेल असं.
मग असं होऊच नाही शकत.
हं? मी तर बघितलं असेल ना.
एका नाही, तुम्ही बघितलं असेल पण मी थोडी ना बघितलंय तुम्हाला.
नाही का?
नाही, मला माहिती नव्हतं.
माहिती पण नव्हतं.
नाही, म्हणजे आपल्या रिलेशन मधले असेच नातेवाईकामध्ये माहिती होते.
म्हणजे असं कसं? तर आई आहे इकडे, आई सांगणारच आपल्याला नेमकं काय तर. तर पण आपण सध्या इकडेच पाहणार आहे राधिका काय म्हणते तर.
लव्ह मॅरेज नाही आमचं, अरेंज मॅरेज.
अरे लव्ह मॅरेज आहे.
मी सांगते ना मग. नाही, मी सांगते ना क्लिअर.
सांग ना मग, तू सांग. मी काल प्रूफ दिलं लव्ह मॅरेजसाठी, तू प्रूफ दे.
प्रूफ आहे ना.
सांग.
अरेंज मॅरेज आहे आपलं.
आता कसं त्याला सांग ना काही.
कसं म्हणजे लग्नाचे फोटो आहे आपल्याकडं.
फोटो आहे, फोटो दा मग.
हो.
लव्ह मध्ये अरेंज असू शकते.
नाही, तसं
तर असं इकडं काय म्हणतात ते व्यक्त करणं चालू, म्हणजे इग्नोर करताय राधिका लव्ह मॅरेजला.
नाही, इग्नोर नाही करत आहे मी. जे खरं आहे ना ते.
लव्ह मॅरेज असलं सांगून द्यायला पाहिजे ना, काय देत नाही.
पण नाहीच ना, मी कशाला सांगणार आहे.
आता मी तर काल सर्व बरेच जण कमेंटही केली तुमचे लव्ह मॅरेज आहे म्हणून.
नाही, लव्ह मॅरेज असूच नाही शकत.
आणि मनोजची डिझाईन दिसत असेल तुम्हाला मागं काढलेली छानशी
आमचं अरेंज मॅरेज आहे.
कारनामे. अरेंज मॅरेज कसं काय आहे?
मी तर पाहिलंही नव्हतं तुम्हाला कधी. कसं काय लव्ह मॅरेज असू शकते?
अरे पसंत केलं म्हणजे लव्ह झालं ना.
हो, मग तेव्हा ना तुम्ही बघितलं तेव्हाच ना, तुम्ही बघायला आलते ना मला.
आता मग तेच असते ना. तर एक मुद्दा ते पण आहे, जेव्हा अरेंज मॅरेज म्हणतो पण ॲक्च्युली अरेंज मॅरेज म्हणजे काय, असं दोन्हीकडून घडून आलेलं असते असं नाही.
हम्म.
स्वतःचंही हे असते ना, काय म्हणतात ते, विचारणं झालेले असतात, बोलणं झालेलं असतात आणि पसंती असते स्वतःची, त्याच्या हिशोबानंच म्हणतात की लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज. तर हे नातेवाईकात सोयरीक वगैरे घडून आणली असं तिचं म्हणणं आहे. तर आईला विचारू आपण काय नेमके तर.
आई सांगते.
लग्न झालं ना बाप्पा कसं?
लग्न झालं ना? अरे पण तसंही असते ना.
हो. नातेवाईकाने केली.
हा, बाबर आहे सांगत आहे.
नातेवाईकांनी केली.
नातेवाईकांनी केली, पण असं असू शकते का?
मग इकडले नातेवाईक तिकडले नातेवाईक.
रिलेशन मधले असल्यावरच आपली हे झालेलं आहे ना, लग्न झालेलं आहे ना, मग कसं काय होऊ शकते लव्ह मॅरेज?
हा.
तर असंच आहे मित्रांनो, आमचं ॲक्च्युली पहिले काय थोडंसं जे म्हणतात आपलं जे होतं ना लग्नाआधीच्या भेटी, म्हणजे एकदम नात्यातलं असल्यामुळे, जवळचं असल्यामुळे खूप साऱ्या भेटी झाल्या होत्या.
हो.
म्हणजे जवळपास आम्हाला 5-6 महिने लग्नाला वेळ होता आणि मधातच ते चंद्र वगैरे काय म्हणतात, चंद्र काय असतं ते चांदणे डुबणे, तर असे सर्व प्रोग्राम आले होते मधातनी, त्याच्यामुळे लग्न खूप लांबलं होतं
हो. हो.
आणि पसंती वगैरे झालं. त्याच्यामुळेच जे आहे आमच्या एवढ्या खूप साऱ्या भेटी झाल्या. आणि राहिला प्रश्न, हां, पावसामध्येच लग्न झालेलं आहे.
आणि पावसाळ्यामध्ये लग्न झालं.
लग्न झालं पावसाळ्यात.
त्या दिवशी पाऊस नव्हता आला.
लग्नाच्या दिवशीच पाऊस पडला होता.
नाही, संध्याकाळी आला.
हां, 24 तासाच्या वर वेळ दिला होता त्यांनी
हो.
आणि बराचसा वेळ भेटला होता. त्या वेळेदरम्यान खूप साऱ्या भेटी झाल्या होत्या, त्याच्यामुळे असं गिफ्ट वगैरे देणं हे झालं, वाढदिवस झाले होते सेलिब्रेट, त्याच्यामध्ये खूप सारे प्रोग्राम झाले, मोबाईल देणं, त्याच्यामुळे असं वाटलं की आमचं अरेंज मॅरेज नाही तर लव्ह मॅरेजच आहे.
हां,
असं खूप वेळा झालं होतं, कारण आधी भेटी झाल्या होत्या, ओळखीचं पण होतं, जवळचं नात्यातलं असल्याने, म्हणूनच मग त्याला लव्ह मॅरेज न म्हणता आपण काय म्हणणार आहे,
हो, अरेंज मॅरेज.
तर यातला बराचसा डिफरन्स आहे आमचं लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज. तर आणखी बरंच सांगायचं आहे आपल्यामध्ये, कारण काय म्हणतात त्याला,
तुम्ही कसं काय बघितलं पण?
अरे बघितलेलं आहे ना बाबा, आधी बघितलं कुठेतरी बाहेर बघितलं होतं एक वेळा, म्हणूनच मी घरी बघायला आलो.
कुठं बघितलं? अच्छा, रिलेशन असल्यामुळे.
आणि बराचसा वेळ भेटला होता ना लग्नाच्या आधी 5-6 महिने,
हो.
त्याच्यामुळे पण एक थोडंसं जे आहे ते भेटी वगैरे झाल्या होत्या, गिफ्ट वगैरे देण्याचे हे झालं.
हा, बर्थडेच्या.
हां, दोघांचे बर्थडे, आता माझा पण येणार आहे चौथ्या महिन्यात आणि तुझा येणार 5व्या महिन्यात. तर असं आहे, म्हणूनच जे आहे 5-6 महिन्याचं गॅप, जे गॅप भेटला होता त्याच्यामध्येच जास्त भरपूर भेटी झाल्या होत्या, म्हणून असं वाटेच नाही आपल्याला की लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे. आणि राहिला प्रश्न तर आईनं सांगितलेलाच आहे, लग्न झालेलं आहे म्हणून आमचं.
हो, लग्न झालं आणि जुन्या ओळखी होत्या, पहिले नातेवाईक होते, नात्यात सोयरीक झाली.
तर असं आहे मित्रांनो, सांगायचं तेच आहे आज, तिथंच चालत आपलं आज.
तर असंच सांगितलं आहे राधिकानं की आमचं काय आहे?
Arrange marriage.
आणि प्रूफ म्हटलं तर काय आहे?
पत्रिका आहे.
तर लग्नाची पत्रिका आहे डायरेक्ट. आणि आई पण सांगितलेलं आहे. आणि आपली व्हॉट्सअपला पण काय पडली होती, या यूट्यूबला, फेसबुकला चौकट व्हिडिओ आले होते बरेचसे.
पत्रिका होती.
पत्रिका होती.
पत्रिका छापल्याने काय झालं?
तर असाच होता मित्रांनो हा सर्च केलेला व्हिडिओ होतो, कारण आमचं बऱ्याच जणांना सांगितलं होतं आम्ही की लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे. बऱ्याच जणांचा कमेंट होता, त्याच्यामुळेच हां त्याच्यामुळेच सांगितलेलं आहे.
की लव्ह मॅरेज आहे म्हणून. लव्ह मॅरेज नाही आहे, अरेंज मॅरेज.
हां, तर आमचं लव्ह मॅरेज नाही तर अरेंज मॅरेज आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनल नवीन वाटत असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. फेसबुकला असेल तर
फॉलो करा.
भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत
बाय.
बाय बाय मित्रांनो. मनू बाय कर इकडे सर्वांना. तर रांगोळी इकडे चालूच आहे मनोजची काढणं. पूर्ण घर रंगून ठेवलेलं आहे. आणखी किती चालते का अजून रांगोळीच तिचं, कारण नात काही जात नाही आहे. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.